नमस्कार मंडळी. सन्माननीय दादासाहेब, इतर आलेले सगळे, सगळ्या पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, गावातील सगळे जाणते, दादाभाऊ, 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 जटे जाओ तटे दादाभाऊ. परवान दिसा दाभाडील तुमले सांगवतं, इतला कामं करतस का? ते कामं वाचता वाचता ते बा मी म्हणतं आबाले म्हणतं आपला गावले काय काय तिथं एवढं पाहिजे माले सांग म्हणतं, मग माले प्रश्न विचारता येई. तर आबानी एक एक लिस्ट दिदी, एक एक लिस्ट दिदी, अहो अहो पंजा कमी पडी गया आणि अहो पुढे कमीच पडणार शे. इतला काम, अभ्यासिका 50 लाख, दवाखाना 50 लाख, शिवतीर्थ 50 लाख, पुतळा, ग्रामपंचायतनी इमारत, जवडा जवडा काही आपला भावनाना किंवा धार्मिक क्षेत्र शेतस, स्थळं शेतस, त्यासले बी पैसा. अजून काय काय पाहिजे तरी आपली पोट भुकीच शे. आम्ही ह्या भुक्याच राहणार शेतस. आणि पहिली गोष्ट आम्ही भुक्या, आम्ही कसाले पाणीले शेतस. पाणीबद्दल नाराजी होती, स्पष्टपणे सांगस, तुमनावर पाणीबद्दल नाराजी होती, मोकळं बोलस. पण जे तुम्ही आता नारपारनी मोठी डेग ठेलशे ना, म्हणजे आमना पावत ते बोट्या येतील. कारण चनकापूरनी छोटी डेग होती, आपला पावत आपू काय शे पंगतना शेवट बसेल, दाभडी आणि पिंपळगाव पंगतना शेवट. आपला पावत पाणी येत येत आटी जाय, जसे पंगतले शेवट बसेल राय ना का त्याले फक्त खळबट्ट येस, तसे आपले बी फक्त खळबट्ट ये. पण तुमच्या सगळ्या सरकारांना, म्हणजे जे तुमचं सरकार होतं माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं, त्यांनी नारपार हा मोठा चढ होता आणि तुमचं 3 इंजिनांचं सरकारने तो चढ पार केला, त्याच्याबद्दल तुमचं मी आधी गावातर्फे अभिनंदन मानतो. अजून गावाला काय काय पाहिजे, हा माणूस एवढा सोपा नाही. आणखी एक नजर टाकी का या गावले काय करणं पडी, हळूच कशी आणखी सुरेश आहे, आबा काय केलं पाहिजे, आबा आबा संगे काय बोलस ते आपला बी कानात येत नाही, पा आबा बी डावभर देस. मग ते दादा भाऊ ते असं करायला पाहिजे, हां चल घे, कितला पैसा पाहिजे, अजून काय पाहिजे, भरपूर देल छे. आता त्यांनी परतफेड आपले करणीची आणि ती परतफेड आपले मतं टाकीसन परतफेड करणीशे. त्यामुळे मी एकच सांगस, आता कोण म्हणे यांनी तर पटका घालेल नाही, भगवा पटका घालेल नाही भाऊ हो, मी मोकळं बोलस. हाऊ पटका जो पावत म्हणा किसालशे मरेपर्यंतच राहणार शे, मी कुठलाच पटका घालणार नाही. हाय दादा भाऊ त्यासले बी सांगेल शे, ग्रामपंचायत मा इसन तुम्ही वनावतात तवळ सांगेल होतं. ही मनी मान्य तोप शे, यानावरच शेखर पवार ओळखला जास. बाकी चक्रम कितला शे, मेंटल कितला शे, हा वेगळा भाग शे. परंतु परत तुमले सांगस दादा, जर गावना आणि परिसरना विकास करना होई तर तुमले ह्या माणूसना पाठीमागे उभं राहिलं शे पर्याय नाही. आता कोणी सांगाय नाही नाही आता यानावर आता 5 25 50 100 200 मंडळी नाही नाही काय मंडळी होती, काहीच नव्हती, 5-25 लोक होता. अर्जी खरी मंडळीचे ती आपला वावरात मकी कापी राहणार, ती आपला वावरात उळे टाकी राहणार, उळे निंदी राहणार. काम करणारी आपली काम करणारी आपले जे काही माणसं आहेत ते सगळे आपल्या शेतात आहेत. म्हणून एवढीच मंडळी जमली याचं काही तुम्ही मनात घेऊ नका. सगळे कामाला गेलेत, कामाचे दिवस आहेत. त्याच्या मागे आणखी 100 असे करत करत मतपेटीद्वारे मतपेट्या फुल घ्यात बुवा. ते बटन दाबायलाच जागा नाही, त्या बटणं सुद्धा कमी पडी जातील. आपल्या गावाला आपले वचन देव की आम्ही तुम्हाला मागे शेतच, परफेक्ट मागे शेतच, आणि नंतर आमना गावना विकास काय शे हो तुमले करणा पडी. पाणीना जे साधन शे ते लवकरात लवकर तुम्ही करा. निदान आमले नाही पण आमना पोऱ्यासले तरी ते पाणी आलं पाहिजे, यांनी तुम्ही ग्वाही द्या. एवढंच बोलीसन म्हणून दोन शब्द संपाडा.